SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पुणे फेस्टिवल साजरे होत आहे. छत्तीसव्या पुणे फेस्टिवलमध्ये दिनांक सात ते सतरा सप्टेंबर या काळात विविध सांस्कृतिक उपक्रमांची मालिका सजणार आहे. सर्व कार्यक्रम रसिकांसाठी विनामूल्य आहेत, अशी माहिती पुणे फेस्टिवलचे उपाध्यक्ष कृष्णकुमार गोयल यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. यावेळी मुख्य समन्वयक ॲडव्होकेट अभय छाजेड आणि बालगंधर्व सांस्कृतिक कार्यक्रम प्रमुख मोहन टिल्लू, माजी गृह राज्यमंत्री रमेश बागवे, सौ शमा पवार व सर्व कार्यक्रम व स्पर्धांचे आयोजक उपस्थित होते.
नमस्कार. सर्वप्रथम पुणे फेस्टिवलच्या वतीने उद्या सकाळी दहा वाजता गणेश प्रतिष्ठापना होणार आहे. पुणे महानगरपालिकेचे आयुक्त राजेंद्रजी भोसले व त्यांच्या धर्मपत्नी दीपाली भोसले यांच्या शुभ हस्ते सारस हॉटेलमध्ये प्रतिष्ठापना होणार आहे. गणेश फेस्टिवलनिमित्त अनेक कार्यक्रम गणेश कला क्रीडा इथं आयोजित केलेले आहे. त्याच पद्धतीने बालगंधर्व रंगमंदिर, महाराष्ट्र साहित्य परिषद आणि महाराष्ट्र मंडळ आणि पुणे क्लब या अशा ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम, स्पोर्ट्स इव्हेंट, मल्लखांब असे अनेक कार्यक्रम आयोजित केलेले आहे. आज या संदर्भात आपण पाहिलं असेल तर बालगंधर्व रंगमंदिरात केरळ महोत्सव आहे. त्यानंतर उगवते तारे हा लहान मुलांसाठीचा कार्यक्रम आहे. इंद्रधनु, भारत मेरा रंग रंगीला आज हा एक कार्यक्रम आहे. ग दी माडगुळकर व सुधीर फडके यांच्यावर आधारित गाणी यांचा कार्यक्रम आहे. वैजयंतीमाला पद्मभूषण जे आहे त्यांच्यावर आधारित कार्यक्रम आहे. कॉलेजच्या मुलांचा व्हॉइस ऑफ पुणे फेस्टिवल आणि त्यामध्ये आम्ही करंडक देणार आहोत. जवळजवळ पुण्यातल्या नऊ कॉलेजांनी याच्यामध्ये भाग घेतलेला आहे आणि त्या पद्धतीने भारती विद्यापीठाचेही जे विद्यार्थी आहेत ते सुद्धा एक त्यांचा कार्यक्रम या ठिकाणी बालगंधर्वमध्ये सादर करणार आहे. असे एकापेक्षा एक रंगारंग कार्यक्रम आहे. जसे मोहम्मद रफी असतील किंवा पार मद संगीतकार मदन मोहन असतील, गुरुदत्त असतील, यांच्या आठवणीवर आधारित अनेक गीतांचा कार्यक्रम, भावगीतांचा कार्यक्रम, सिनेसंगीत या बालगंधर्वमध्ये आपण आयोजित केले आहे. मी सर्व पुणेकरांना विनंती करेन की बालगंधर्वमध्ये किंवा सर्व ठिकाणचे सर्व कार्यक्रम विनामूल्य आहे, पासेसची आवश्यकता नाही आहे. आपण डायरेक्ट या फर्स्ट कम फर्स्ट सर्व बेसिसवर आम्ही ठेवलेलं आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी यावं आणि सांस्कृतिक खजिना लुटावा असं मला या निमित्तानं सांगायचं, कारण बालगंधर्वमध्ये हा सांस्कृतिक नजराणा आहे असं मला वाटतं आणि त्यामुळे मॅक्सिमम लोकांनी यात भाग घ्यावा. आपण आपल्या मित्रांना, नातेवाईकांना सगळ्यांना घेऊन या आणि सर्व विनामूल्य कार्यक्रम गणेश कला क्रीडाचे असतील किंवा बालगंधर्वचे असतील किंवा बा बा बालगंधर्व कलादालनामध्ये चित्रकला स्पर्धा आपण घेतो आहे, पेंटिंग स्पर्धा घेतो आहे, केसरीवाड्यामध्ये आपण इंडिया बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डसाठी नऊ फूट बाय पन्नास फुटावर महाराष्ट्राची पर् पर्यटन स्थळं याच्यावर आपण अनेक देशातील चित्रकार येऊन त्या ठिकाणी हे प्रदर्शन करणार आहेत, चित्र काढणार आहेत. तो एक Guinness world Bharat world of रे वर्ल्ड रेकॉर्ड हा होणार आहे. बा तर त्या सर्वांनी याच्यात यावं असं मी सांगेन. हा उत्सव आदरणीय कलमाडी साहेबांनी छत्तीस वर्षापूर्वी सुरू केला आणि आज कंटिन्यूस तो उत्सव चालू आहे. आपण आज पण साथ दिले, आता यापुढेही आपण यावं अशी विनंती.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.